काश्मीर पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 28 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता. त्याचा निषेध म्हणून सकल हिंदू समाजाच्या वतीने सटाणा शहर बंदाची हाक दिली होती व निषेध मोर्चेचा आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व व्यापाऱ्यांनी संपूर्णपणे आपले दुकान बंद ठेवून शहर बंदाला 100% प्रतिसाद दिला. सटाणा येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चेचे आयोजन करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांचे भाषण झाले. या भाषणात पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. या भ्याड हल्ल्यात मृत झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करून राष्ट्रगीताने मोर्चेची सांगता झाली. यावेळी पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, सटाणा पोलीस स्टेशनाचे निरीक्षक बाजीराव पवार व तहसीलदार कैलास जावडे यांनी निवेदन देण्यात आले. मोर्चेप्रसंगी कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सटाणा शहरात कडकडीत बंदला 100% प्रतिसाद मिळाला. Dharashiv news report, Surekha Gangurde, Deola, Nashik.